सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि देवीच्या स्वरूपात प्रत्येक घरामध्ये घटस्थापना झालेली आहे आणि या देवीसाठी आपण रोज काही ना काही ती नैवेद्य करतो. आजही मी देवीसाठी छान असा गोडाचा शिरा बनवलेला आहे. तो कसा बनवला ते पाहूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक गच्च भरून असं भगरीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे एक किलो भगरीमध्ये शंभर ग्रॅम राजगिरा टाकून हे छान असं बारीक दळून आणलं होतं. ते एक वाटी पीठ आता कढईमध्ये टाकून छान मिनिटभर असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे पीठ परतत असताना यामध्ये ज्या वाटीनं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या साहाय्यानं अर्धी वाटी साजूक तूप टाकून घ्यायचं. आता या तुपावरच आपल्याला थोडेसे काजू आणि बदामाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे यामध्ये टाकू शकता. म्हणजे हे छान या तुपावरती परतले जातात. आता हे जे पीठ आहे हे छान दोन तीन मिनटं तांबूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आता खमंग वास येतो आणि या पिठाचा छान असा कलरही बदलतो. मग समजायचं आपलं पीठ छान असं भाजून झालेलं आहे. जसं जसं पीठ भाजलं जाईल तसं तसं हे थोडंसं असं पातळसर होईल. अजिबात वरून यामध्ये तूप टाकलेलं नाही, आपल्याला एवढंच तूप टाकायचं आहे आणि छान हे परतून झालं की याचा रंगही छान बदललेला आहे. आता त्याच वाटीच्या साह्यानं पाऊण वाटी मी साखर टाकलेली आहे आणि ज्या वाटीनं आपण साखर तूप घेतलेलं आहे त्याच वाटीच्या साह्यानं दोन वाट्या पाणीही गरम करून घेतलेलं आहे आणि ते या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली आहे आणि छान हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता मिनिटभर आपल्याला हे छान मिश्रण एकजीव करायचं आहे, म्हणजे पटकन हे घट्ट होतं आणि अगदी छान चवीचा आपला हा गोडाचा शिरा तयार होतो. आपण जसा गव्हाच्या पिठाचा शिरा करतो त्याचप्रमाणे हा शिरा लागतो, अगदी छान लागतो आणि खाल्ल्यावरती अगदी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. उपासासाठी चालणारा मस्त असा गोडाचा छान असा शिरा आपला मऊ लुसलुशीत झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढायचा, त्यावर छान असे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकायचे, वरून एक तुळशीचं पान ठेवायचं आणि देवीला आपण हा नैवेद्य अर्पण करायचा. आपण मनोभावाने कोणताही पदार्थ देवीसमोर ठेवला की देवीला तो आवडतोच. त्यामुळे अशा पद्धतीने मी हा छान असा प्रसाद तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा.